नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा अवकाल दहा क्विंटल किमान दर आहे सहा हजार कमाल दर आहे सहा हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर अवकल्ली चारशे अठरा क्विंटल किमान दर आहे सहा हजार कमाल सा सा दर आहे सहा हजार तीनशे बहात्तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे एकोणऐंशी रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण जिल्हा संभाजीनगर अवकल्ली चार क्विंटल किमान दर आहेत सहा हजार तीनशे शहाण्णव कमाल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे शहाण्णव रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर आवकाललेले वीस क्विंटल दर आहे साडेपाच हजार दर आहे सहा हजार तीनशे सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये